नमस्कार, मी ANIKET JOSHI. व्हिडिओ ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अंबादास दानवे यांचं निलंबनाचं जे काही प्रकरण झालं त्याविषयी बोलणार आहोत. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी इतकी अर्वाच्य भाषा वापरण्याची ही बहुतेक पहिली वेळ होती. त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीनं हातवारे केले आणि ज्या पद्धतीनं सांगितलं की माझ्याकडे बोट कराल ते बोट तोडलं जाईल वगैरे, आणि मी शिवसैनिक आहे, मी अशाच पद्धतीनं बोलणार, खरं तर सभागृहाच्या नेत्याला हे अजिबात शोभत नाही. त्यांनी ती भाषा वापरली, त्याबद्दल त्यांचं निलंबन झालं आणि ते माझ्या मते योग्य होतं. थोडंसं त्याच्यामध्ये अधिक निलंबन किंवा अधिक शिक्षा झाली असती तर ते योग्य असं कदाचित राज्यातल्या अनेक लोकांना वाटत होतं. पण सभागृहानं ते दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी निलंबन मागे घेतलं, हेही योग्य झालं. विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये सदस्यांच्या भावना अनेकदा तीव्र होतात आणि त्यावेळेला अशा प्रकारचे समरप्रसंग घडतात. हा काही पहिलाच प्रसंग नव्हता. maharashtra राज्याची स्थापना झाली तेव्हापासून 1962 पासून विधानसभेचं जे पहिलं विधानसभा स्थापन झाली maharashtra राज्याच्या स्थापनेनंतरची, तेव्हापासून राज्याच्या विधानसभेमध्ये प्रत्येक कालावधीमध्ये, प्रत्येक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये निलंबनं ही असंख्य वेळा झालेली आहेत. आत्ता अलीकडच्या काळामध्ये विलासराव देशमुख यांचं जे सरकार होतं तेव्हा हर्षवर्धन पाटील, जे आता भाजपचे नेते आहेत, ते त्या सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यांच्याकडे संसदीय कामकाज या विभागाची जबाबदारी होती. संसदीय कामकाज विभागाचे मंत्री हे सभागृहामध्ये निलंबनाचे ठराव मांडतात किंवा निलंबन मागे घेण्याचे ठराव मांडतात. सभागृहात अनेकदा गोंधळ व्हायचा, जसा आताही होतो. त्यावेळेला त्या गोंधळाचे पडसाद तातडीनं उमटून अनेक सदस्यांचं निलंबन केलं गेलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे सभागृहात आले की आले निलंबन मंत्री अशा प्रकारचा एक घोषा हा विरोधी बाकांवरनं व्हायचा. इतक्या मोठ्या प्रमाणात त्या काळात निलंबनं झाली होती. आत्ता अलीकडे ठाकरेंचं सरकार जेव्हा होतं तेव्हा भास्कर जाधव हे पीठासीन अधिकारी म्हणून त्या आसनावर, अध्यक्षांच्या आसनावर बसलेले असताना अध्यक्षांच्या दालनामध्ये काही प्रकार घडला, काही बोलाचाली झाली, धक्काबुक्की झाली. सभागृहात घडलेल्या तीव्र अशा प्रसंगाचे ते पडसाद त्या ठिकाणी उमटले होते. त्या प्रसंगाचंही मोठं गांभीर्य होतं आणि ते सभागृहामध्ये निलंबनाच्या रूपानं सत्तारूढ बाकावरून प्रगट झालं. पण ते निलंबन किती होतं? भाजपच्या 12 सदस्यांना वर्षभरासाठी निलंबित केलं होतं.
अर्थात यामागे राजकीय डावपेच देखील होते. विधानसभेचं अध्यक्षपद हे तेव्हा रिक्त होतं. नाना पटोले यांनी राजीनामा दिलेला होता आणि सरकारला ते पद भरण्याची एक घाई होती म्हणा किंवा त्यांना ती गरजही होती. पण त्यावेळेला नियम बदलण्याची त्यांची जी महाविकास आघाडी सरकारची नियम बदलण्याची जी एक चाल होती ती वाया गेलेली होती. नियम बदलू शकले नाहीत. त्यामुळे आत्ताच्या आणि तेव्हा देखील अस्तित्वात असलेल्या नियमानुसार गुप्त मतदान पद्धतीनं अध्यक्षांची निवड होणं अपरिहार्य होतं. जर तशी झाली असती तर ते सरकार कदाचित तेव्हाच पडलं असतं, कोसळलं असतं, अशी दाट शक्यता होती. त्यामुळं भाजपच्या 12 सदस्यांचं निलंबन हे वर्षभरासाठी केलं गेलं. नंतर ते प्रकरण न्यायालयात गेलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये ताशेरे आले, तेव्हा सरकारनं ते निलंबन मागे घेतलं. हा सगळा इतिहास आपल्याला माहितीचा आहे, अगदी ताजा इतिहास आहे. अंबादास दानवे यांच्या बाबतीमध्ये जे घडलं तेही सभागृहातल्या अशा तीव्र भावनांमुळे घडलं. अर्थात सत्तारूढ बाकावरून प्रसाद लाड यांनी जो ठराव आणण्याचा प्रयत्न केला होता तो नियमबाह्य तर होताच, म्हणजे घटनासंमतही नव्हता. कारण loksabha राज्यसभा इथे जे काय घडतं त्याची थेट दखल विधानसभेला विधान परिषदेला घेता येत नाही, अशा प्रकारची घटनेची तरतूद आहे, नियमांची तरतूद आहे. त्यामुळे राहुल गांधी यांनी तिथे जे काही विधान केली त्याचा निषेध करणारा ठराव हा विधिमंडळात होणं हे शक्य नव्हतं, याची जाणीव सत्तारूढ पक्षाला नक्कीच असणार. पण त्याला दानवे यांनी विरोध करण्याची जी भूमिका घेतली आणि ज्या तावातावाने त्या दोघांमध्ये बोलाचाली झाली, शाब्दिक चकमक घडली, त्यातून ते निलंबनाचं प्रकरण घडलं हे आपल्याला माहितीच आहे. ती तेव्हाची जी काही तापलेली भावना होती ती निवळल्यानंतर अंबादास दानवे यांनी सभापतींना माफीपत्र लिहून दिलं आणि त्यानंतर सभागृहाने ठराव करून निलंबन मागे घेतलं, हे एकापर्यंत योग्य झालं. यात आता उद्धव ठाकरे यांनी देखील माध्यमांपुढे येऊन आपण माफी मागतो दानवेंच्या वतीनं, आया बहिणींना जे काही त्रास झाला असेल, मानसिक त्रास झाला असेल महिला भगिनींना, त्यासाठी मी माफी मागतो अशी भूमिका घेतली. सभागृहाचे जे नेते असतात वेगवेगळ्या पक्षांचे, त्यांनी सभागृहातल्या घटनेनंतर सभागृहात आपल्या सदस्यांच्या वतीनं किंवा त्यांची जी काही चूक झाली असेल त्याच्यासाठी स्वतः दिलगिरी व्यक्त करणं, माफी मागणं हे देखील पूर्वी अनेकदा घडलेलं आहे. ठाकरे यांनी सभागृहात तशी भूमिका घेतली असती तर ते कदाचित अधिक योग्य झालं असतं, पण तरीही त्यांनी मीडियापुढे येऊन माफी मागितली हे देखील योग्यच झालं. खरं तर त्यांनी आता अशा आपल्या नेत्यांना अशा देखील सूचना देणं गरजेचं आहे की तुम्ही समाजात वावरताना किंवा माध्यमापुढे बोलताना किंवा सभागृहात बोलताना काय पद्धतीची भाषा वापरावी याचे देखील धडे ठाकरेंनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना देण्याची गरज आहे. सगळ्याच पक्षांनी आपल्या आमदारांना आणि नेत्यांना जपून बोलण्याचं किंवा शब्द हे शस्त्र आहे ते जपून वापरा असं सांगण्याची गरज आहे, असं दाखवणारा हा सगळा प्रसंग होता. नमस्कार, आज एवढंच. नंतर आणखीन वेगळ्या विषयावरती आपण उद्या परत बोलणार आहोत. नमस्कार.